फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील भाजपा शिवसेना महायुतीच्या अधिकृत उमेदवार अनुराधा चव्हाण यांच्या प्रचारानिमित्ताने रविवारी मतदारसंघात ठिकठिकाणी जन आशीर्वाद यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या यात्रेत हजारो महिलांनी सहभागी होत जोरदार घोषणाबाजी करत चव्हाण यांना निवडून आणण्यासाठी जीवाचे रान करणार असल्याचं मत व्यक्त केलंय.
अनुराधा चव्हाण यांच्या सोबतीला आता फुलंब्री मतदारसंघातील तथा संभाजीनगर शहरातील महायुतीचे सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने प्रचारासाठी मैदानात उतरले. सकाळच्या 7 वाजल्यापासून दिवसभर महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी शहरातील वॉर्डामधील विविध भागात घरोघरी जाऊन नागरिकांच्या भेटी घेत अनुराधा चव्हाण यांना मतदान करा असे आवाहन केले. या जनआशीर्वाद यात्रेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांनी दिल्याचं पाहायला मिळालं. शहरातील वार्डात जनआशीर्वाद यात्रेनिमित्त अनुराधा चव्हाण यांचे आगमन होताच स्थानिक नागरिकांनी मोठ्या जल्लोषात कुठे बँड लावून, कुठे फटाके फोडून तर कुठे महिला भगिनींच्या हस्ते औक्षण करून अनुराधा चव्हाण यांचे जोरदार स्वागत केले. वार्डात आगमन होताच अनुराधा चव्हाण यांनी त्या त्या भागातील महापुरुषांच्या स्मारकांना अभिवादनही केले.